के वी के यशवंतराव चव्हाण कृषी विद्यापीठ नाशिक इथे त्यांनी ट्रेनिंग दिलं आम्हाला मशरूमचे एक किलो बियाणे दिलं त्यांनी अगोदर शॅम्पन म्हणून रस्तेवरती गेले तर तिथे अर्धा तास पण नाही ते मशरूम विकायला लागले आता बेडला तीस पस ते पस्तीस रुपये खर्च येतो कमी आणि कमी खर्चात उत्पन्न देणारा व्यवसाय आहे का ज्या इतर बाहेर धंद्याला जातात कामाला त्यांनी पण हा व्यवसाय करावा पारंपरिक शेतीला व्यवसायाची जोड द्यायची ठरल्यास मशरूम ही फायदेशीर ठरू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे वैशालीताई उदार नमस्कार मी गोकुळ पवार लोकमत अॅग्रो मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मी सध्या नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील कोणे या गावात आहे आणि येथील केवळ नववी शिक्षण असलेल्या वैशाली दहा बेडपासून सुरुवात केली आज त्यांनी जवळपास चारशे ते साडेचारशे बेडपर्यंत मशरूम शेती फुलवली आहे ही मशरूम शेती नेमकी कशी फुलवली त्यांचा हा प्रवास कसा होता जाणून घेऊयात हो या, या सविस्तर व्हिडिओतून नमस्कार माझे नाव वैशाली मुरली धरोदार मुक्काम कोणे पोस्ट वाघेरा तालुका त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक माझं माहेर आहे मुरुमहाटी माझं लग्न झाल्यानंतर आम्ही सासरला माझे सासराचे माणसं सा भात शेतीच करायचे थोडेसे असे जमीन कमी असल्यामुळे बागायत कमीच होती नंतर मग शेती करता करता अशी माझी तब्येत बिघडले असे काकडीचे बागायत करताना काकडीच्या जाळ्या घेऊन पडले नंतर मग मला असं शेतीचं कामच होत नव्हतं मग असंच घरी बसायची माणसं कामाला जायची आपल्याला बरं नाही वाटत मग मी असं गटामध्ये माझं आम्ही बायांचा गट केला गटात मग मा हळूहळू माहिती होत गेली मग एका दिवशी केवी के यशवंतराव चव्हाण कृषी विद्यापीठ नाशिक इथे मशरूमचे ट्रेनिंग होते मग बायांसोबत गेले म्हणला चला आपण जाऊन बघू कसं काय आहे मग तिथे गेले अर्चना देशमुख मॅडम त्यांनी ट्रेनिंग दिलं आम्हाला मशरूमचे मग ते एक किलो बियाणे दिलं त्यांनी अगोदर शॅम्पल म्हणून आम्ही त्याच्यामध्ये दहा बेड भरले दहा बेडमध्ये मग ते, ते मशरूम मस्त झाले एकदम बेडबिड व्यवस्थित झाले ते असं रस्त्यावरती गेले तर तिथं अर्धा तास पण नाही ते मशरूम विकायला लागले मी जेव्हा सुरुवातीला दहा वेळ भरले आणि ते मशरूम काढले रस्त्यावरती नेले तर ते पटापट असे गिराहिक आले आणि एकदम आनंद वाटला का चांगला व्यवसाय आहे बोआ आपल्याला हा टिकून टिकला पाहिजे आपण त्याच्यात कमी मेहनतीमध्ये चांगला व्यवसाय आहे कमी जागेत आणि ते गिरायक आजपर्यंत पण आमचे टिकून आहेत का आम्हाला जरी कधी कधी मशरूम नसले तर फोन करून सांगतात का आम्हाला मशरूम पाहिजे काही गेर आहे का इथं येऊन नसलं तरी ते लहान लहान का नाही पण आम्हाला द्याच मग त्याच्यामध्ये चा आपला चांगला इंटरेस्ट आहे आजपर्यंत अजूनही टिकावा अशी आमची अपेक्षा आहे आणि आम्ही जे मशरूम काढतो त्याच्यावरती आमचं घर संसार पोरांचं शिक्षण मशरूमची लागवड आम्हाला अगोदर बियाणं आणावं लागतं नंतर संध्याकाळी ड्रामा ड्रामा ते ड्रामामध्ये भिजत टाकावं लागतं भिजून झाल्याच्या नंतर हा भुसा भिजत टाकावा लागतो भुसा भिजून सकाळी तो भुसा ड्रामामधून काढून असं कॅरेट वगैरे त्याच्यामध्ये निचळून घ्यावा लागतो निचळून झाल्याच्या नंतर तो उकळवावा लागतो उकळून झालं का तो थंड हवेमध्ये ओला पण नाही असे सुकवावा लागतो हाताला ओलावाय आला नाही पाहिजे आणि सुकलेला नाही पाहिजे ते झाल्याच्या नंतर तेव्हा बेड भरायला सुरुवात करते साठी गव्हाचा सोयाबीन भात हा चांगला असतो आपण जो भुसा शेतातून आणतो तो परत आपण शेतामध्येच त्याचा वापर करतो जेव्हा बेड आपलं पूर्ण त्याची तीन चार हे झाल्यानंतर आपण तो गांडूळ खतासाठी शेतातच आणि आपल्या भाजीपाल्याला तो वापरले जातो शेतातला आणलेला भुसा शेतातच परत जातोय हा पूर्ण एक भरलेला बेड आहे एका बेडला तीस ते पस्तीस रुपये खर्च येतो त्याच्यामध्ये भुसा स्पॉन हे भरून तीनशे ते साडेतीनशे रुपये आपल्याला त्याचं उत्पन्न आहे एका बेडपासून कमी जागेत आणि कमी खर्चात उत्पन्न देणारा व्यवसाय आहे का ज्या गिरणारला इतर बाहेर धंद्याला जातात कामाला त्यांनी पण हा व्यवसाय करावा आणि जी आपली विक्रीची आपण जिथं बा आपला भाजीपाला घेऊन बसतो त्या ठिकाणी बसलं तरी मसरून जात एकदम चांगली क्वालिटी घेऊन बसल्यावर आपला माल जाणारच ना तरी तर महिलांनी पण करावा माझ्यासारखे महिलांनी